ठाणे गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं मध्यप्रदेश राज्यातून महाराष्ट्रात मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्या चार आरोपींना अटक करून तब्बल दोन कोटी पंचेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत एक किलो एकाहत्तर ग्रॅम सहा मिलीग्रॅम वजनाचा एम डी ड्रग्ज आणि एक चार चाकी वाहन जप्त करण्यात आलं आहे. हे एक चार ही कारवाई तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी ठाण्यातील चरई येथील एम टी एन एल कार्यालयासमोर करण्यात आली. अटक आरोपींची नावं इम्रान उर्फ बब्बू खिजवार खान, वकास खान, ताकुद्दीन रफिक खान आणि कमलेश अजय चौहान अशी असून सर्व आरोपी मध्यप्रदेशातील रहिवासी आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांच्या नेतृत्वाखाली सह पोलीस निरीक्षक निलेश मोरे, राजेंद्र निकम, दीपक डुमलवाड, अमित सकपाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. ही मोहीम पोलीस आयुक्त जयजीत सिंग, अप्पर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक आणि उपआयुक्त अमरसिंग जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अंमली पदार्थाचं उत्पादन, साठवणूक आणि विक्रीशी संबंधित इतर आरोपींचा शोध सुरू आहे.